नमस्कार मित्रांनो, सुंदर असं मैदान झालं आणि सुंदर अशा मैदानामध्ये मोठं यश, मोठा विजय. काय सांगाल आज?
आज म्हणजे आमच्या सगळ्यांचं मेहनतीचं फळ मिळालं आणि मेहनत तर सगळ्या लहानपासून तर आमच्या घराच्या बायांपासून तर माणसांपर्यंत सगळ्यांना एकच जिद्द होती. आणि यावर्षी म्हणजे आम्ही देवतळे आणि डोये ग्रुप, आमचे संबंध तीन पिढ्याचे आहेत, पण आता आज पण यावर्षी आम्ही एकात आलो आणि एकात एकीचं बळ तर तुम्हाला माहीतच आहे की एकीचं बळ तर कधी मोठं असतेच. आणि मुख्य म्हणजे आज सगळ्यांचं म्हणलं मी म्हणजे शब्दात सांगू नाही शकत, अभिनंदन करतो सगळ्या ग्रुपचं, आपले हितचिंतक आणि त्यासोबत आमचे विरोधी पण चालते, आम्हाला काही होत नाही. काही काही लोक राहतात विरोधी, तर पण विरोध तर नसेलच आमचा, कारण राजूभाऊ पण आमचे आधी सार्वजनिक काम म्हणजे त्यांचं काम आहे आणि माझंही कृषी केंद्र आहे, त्याच्यामुळे मलाही विरोधी पण नसेलच. तर असे म्हणून आज आमचं यश हे सगळ्यांचं, लहान लहान मुलांपासून ते सगळ्या मोठ्या आबाळ वृद्धांपर्यंत सगळ्यांचं यश आहे. चांदखान पठाण अजून आमचे खास काका पहिले भिसीला राहत होते, आता ते चंद्रपूरला राहतात, ते आले. आणि बालाजी काका केमुळे हे पण आमच्या सगळ्यांचे, यांचे आशीर्वाद, सगळ्यांचे वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद होते, सोबतच्यांचे शुभेच्छा होत्या आणि लहानांचे तर उत्साह, त्याच्यामुळे आम्ही आजचा विजय हा साजरा केला.
काय सांगाल नियोजनाबद्दल? कारण की संपूर्ण टीम असते, सांभाळ करण्यापासून तर सोडणारे असेल, कातकर असेल, एक विजयाचा जोड त्याला नियोजन.
हा, नियोजन आमचं नियोजन केलं, मुख्य म्हणजे प्रणय देवतळे, राकेश देवतळे, पंकज देवतळे, बालाजी काकाचे भाऊ महाराज केमये, विश्वा, माझा मुलगा विश्वा डोळे, अजून आमचे कडबडवाले भाऊ, धारणे भाऊ, मेश्राम साहेब. हा, मुख्य म्हणजे मेश्राम साहेब, आमचे मनोहरराव मेश्राम, एकनाथ काकाजी गायकवाड ड्रायव्हर, त्यांचा मुलगाच आमचा ड्रायव्हर आहे, अनिल भाऊ गायकवाड, संजू भाऊ आमचे शहाणे, मेघा भाऊ, हा अजून माझा एक राहिला का मेघा भाऊ, हा मेघा भाऊ, धनराज भाऊ, आणि म्हणजे माझ्यासोबतचे जे मी जिथं जाईन तिथं चुकत असेल तरी माझ्यासोबत, जिंकत असेल तरी माझ्यासोबत.
नियोजनाचे मास्टर माइंड.
नियोजनाचे मास्टर माइंड आहे मनोहर भाऊ आणि मेघाजी आणि राकेश.
ठीक आहे. बैलाची कामगिरी सांगा, कशी आहे पार्श्वभूमी बैलाची?
बैलाची पार्श्वभूमी म्हणजे जो मामा नावाचा बैल आहे, हा माझ्या मुलाला माझ्या साळ्याने गिफ्ट दिलेला आहे. आणि आमचं त्याचं असं आहे, आमचं घरचा बैल आहे तो, माझ्या साळ्याने मला, म्हणजे माझ्या मुलाला तो गिफ्ट दिलेला आहे. आता माझा साळा आता राहिला नाही, मागच्या वर्षीच त्याचं देवासन झालं, परंतु या बैलानं त्याचं नाव कमवलं. पांडुरंगजी नांदेकर, पठारपूर, वणी तालुका. मैदान हा मैदानातला त्याचा दुसरा खेळ आहे त्यावेळेस. आणि मुख्य म्हणजे त्याच्या आत्म्याला ते शांती मिळवून दिली त्याला आज त्या बैलांनी मैदान मारून, त्याच्यामुळे खूपच मजा आली. आमची एकच इच्छा होती, बस मामाने विजयी करावा.
प्रत्येक खेळ हा खेळाडूच्या वृत्तीसारखा खेळला पाहिजे.
खेळ हा आम्ही कोणालाच काटा मारला नाही, काही नाही, काही नाही. आमच्या भाषेत सांगायचं म्हणजे आमची झाडी बोली ज्याच्यात काटा मारणे म्हणतात एकमेकाला, तसं काही झालं नाही. एक वेळ थोडंसं झालं होतं, एक वेळ आम्ही आलो होतो, ते नाही म्हणाले, पण त्यांचाच फोन आला, खेळून घेऊ बा. आम्ही तयार झालो, तेही झाले हशी खुशीनं. आता एका जागी आम्ही बसू शकतो वाटल्यास. आपले रेहमान, डॉक्टर रेहमान, त्यांच्याविषयी काही आमचं हे नाही, आमचे मित्र आहेत ते, मित्रतात खेळ झाला. अजूनही त्यांच्याकडे जोडी जमेल तर आम्ही खेळू, ते खेळतील आमच्यासोबत, काही हे नाही. जिद्दीचा खेळ नव्हता आमचा, प्रेमाचाच खेळ होता, मैत्रीचा खेळ होता.
बैलगाडी शर्यतीत संयम महत्वाचा असतो, काय सांगाल?
संयम म्हणजे आज जसा खेळ झाला, कुठेच झगडा झगडा भांडण नाही, तंटा नाही, काही नाही, काही नाही. आणि सगळे खेळीमेळीच्या होत्यानी. आणि त्यांच्याकडचे जे उत्साही मंडळ होतं, आमच्याकडचे उत्साही मंडळ होते, आमच्या गावचे मंडळी होती, राजूभाऊच्या गावची मंडळी होती, म्हणजे पेठेचे, आमचे माझं गाव टाका, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर, हे सगळं सगळं पकडून आजचा विजय आम्ही हा साजरा केला. आणि मुख्य म्हणजे आणखी आमचे खास बैलांची सोडण्यात आमची खूप मदत केली. आज 2 वर्षापासून आमच्या सोबत आहेत सावरगावचे भास्कर भाऊ, कृष्णा भाऊ, लाला भाषा आहे आमचा एक, विष्णू भाऊ आहे. आणि ड्रायव्हरचं तर कौतुक तर करावंच लागेल. हा.
ड्रायव्हर बद्दल सांगा आणि ड्रायव्हर.
ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हर त्यांच्या घरी वर्ष म्हणजे वतनदारी चालू आलेली आहे. त्यांचे वडील एकनाथराव गायकवाड, राहणार देवाडा, हे त्या काळातले एक नावाजलेले ड्रायव्हर होते. आमचे ड्रायव्हर वेगळे होते, पण आम्ही 2 वर्षाच्या आधी आम्ही जुळलो, त्यांच्या घरी गेलो, त्यांनी आमचा मान सन्मान केला. ठीक आहे म्हणे, तुम्ही साधे सुधे माणसं आहेत, मी साधा सुधा माणूस आहे म्हणे. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला जवळ केलं, आम्ही त्यांना जवळ केलं. आणि त्यांचे आता म्हातारे असल्यामुळे त्यांचे आता त्यांचा मुलगा, मोठा मुलगा अनिल भाऊ गायकवाड देवाडा आणि सुनील भाऊ गायकवाड बैल धरतात, लहान भाऊ त्यांचा, आणि भूषण त्यांचा अनिल भाऊचा मुलगा, हे सगळे मिळून आज एक टीमच, आमचं कुटुंब टीम म्हणायचं.
सामूहिक यश.
सामूहिक यश आहे का आमच्या कुटुंबाचं. मग सुख दुःख सगळे सोबत राहतात, त्याच्यामुळे आमचं असं आहेच नाही की एक कुटुंबच होतं आमचं, आणि आहे आणि राहणार पण.
आणि मुख्य डोंगरगल्लेवाले आमच्या सोबत, म्हणजे आमचं कसं आहे, बीसी माझं गाव, मी माझं दुकान बीसीला आहे, पण आमचं एक डोंगरला एक ग्रुप आमच्या सोबत एवढं जुळलं. शरद भाऊ रडमल आहेत, त्यांचे भाऊ पोलीस पाटील आहे, रवी भाऊ, सागर चौधरी आहे, निखिल चौधरी आहेत, अजून एक अक्षय जांभुळे, म्हणजे संपूर्ण धनराज जांभुळे, गजबे आणि आमचे चाहते लोक त्या गावचे आणि माझ्या टाक्याचे चाहते लोक, यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
तुम्ही बैलगाडी शर्यतीत केव्हापासून या नादात आहे?
मला तसा लहानपणापासून छंद आहे.
म्हणजे रक्तात ना?
रक्तात नव्हता. माझे वडील सिंगल हेडमास्तर होते, रक्त म्हणून पाटलाचंच पोट्टो मी, पण रक्तात नसल्यासच मोठे बाबा वगैरे होते शौकीन, पण मला लहानपणापासून छंद असा लागला. मी राहत होतो सिंदेवाहीला, माझे बाबा हेडमास्तर होते विद्यालय सिंदेवाहीला हेडमास्तर होते. चोरी लपून करत होतो बबलू सेठचे, चोरून चोरून वगैरे. मुख्य म्हणजे बबलू सेठपेक्षा आपले नाही, विनूभाई सूचक नाही का, त्यांचा मुलगा आणि मी चोरून चोरून पाहायला पट्ट्या पाहायला जाणे, पटावर जाणे लहानपणी असं करत होतो. तेव्हापासून छंद लागला, तर आता मोठेपणी आहे.
लहानपणीच बैल जोडी घेतली.
लहानपणी जोडी घेतली होती सगळं चांदकाम सोबत. आता राकेश भाऊ सोबत बोला.
हा, तुमच्याकडे येतो. काय सांगाल आजचा विजय आणि सुवर्ण क्षण?
आजचा विजय म्हणजे आमचे स्वर्गीय आमचे आजोबा तुळशीरामजी पाटील देवतळे यांचा म्हणजे बचपनापासून हे शौकात होते आणि त्यांच्या कुटुंबात आमची तिसरी पिढी आहे, चौथी पिढी पण तयार झालेली आहे. त्याच्यामुळे नाही का आमचे जे डोळे काकाजी, आम्ही, आमचे एकनाथ काकाजी, मनोहर काकाजी, मेसराम, अनिल भाऊ, आमचे मेघा काकाजी, मोतीरामजी नन्नावरे ज्यांचा बैल आहे बिच्चू, म्हणजे त्याचं नाव मोती ठेवला आहे, तो मोती आणि डोये साहेबाचा मामा या बैलांना जे आता विजय मिळवला ते विजय म्हणजे आमच्या गावासाठी म्हणा किंवा आमच्या कुटुंबासाठी म्हणा किंवा आमच्या सगळ्यांच्या गावांसाठी, सगळ्यांसाठी इतका महत्वाचा विजय होता का जो मोती नावाचा जो बैल आहे तो बैल समोरच्या पार्टीकडे नाही का 2.5 वर्ष राहिला आणि गेल्या वर्षी 7 नोव्हेंबरला तो माझ्याकडे आला आणि 7 नोव्हेंबर आणि आजची तारीख नाही का 8 ऑक्टोबर, 11 महिन्यामध्ये त्याने नाही का त्यांच्या त्या बैलाने त्यांच्यावर नाही का विजय मिळवला. यापेक्षा दुसरं काय सांगू शकतो मी? तर एवढा खुशी जाऊ आम्ही आज काय आज नाही का आमचे आजोबांनी जे आम्हाला म्हणजे घडवलं, आमच्या वडिलाला, काकाजीला आणि आमचे 4 भाऊ आणि आमच्या नाही का मुलांना जे घडवलं ते त्यात नाही का खूपच छान आम्ही नाही का सगळ्यांना घेऊन चालतोय. ते माझे सासरे, माझे सोयरे, इकडे माझे आपाजी आहे चौथानका पठाण, हे सगळ्यांना घेऊन हे गावचे मामाजी सगळे म्हणजे आमच्या गावचा शौक सगळे मिळून आज आले आणि आज नाही का सगळ्यांचा विजय झाला. हे विजय होणं महत्वाचं होतं.
काय सांगाल आज तुमच्या बैलांनी सगळ्या टीमचं नाव केलं?
नाव केलं आमच्या बैलांनी. नाव करणार म्हणजे बैलांना नाही का तो बैल नाही का आम्ही खेळत नाही. आमच्याकडे 6 बैल, आम्ही मस्तीच्या पटात जेव्हा पट चालू झाला तेव्हा आम्ही 6 बैल आणले. बाकी बैल आहेत घरी 10 बैल आहेत, त्या बैलाला आम्ही खेळत नाही बा असं त्यांना आमची इच्छा होती का तुझ्याकडे हा 2 वर्ष बैल राहिला. आमचा त्यांना विरोध म्हणून नाही, पण त्यांना आम्ही म्हणत होतो की बाकीचे 5 बैल आम्ही खेळतो बा, हा बैल खेळत नाही. त्यांची जिद होती की आम्ही बा दुसरा बैल चालणार नाही, आम्हाला याच्या नसा नसा आम्ही पाहिले आहे, हाच बैल आम्हाला खेळवायचा आहे आणि ह्या बैलाला आम्हाला हरवायचा आहे. असं त्यांनी 2 महिन्यापासून नाही का मोतीरामजी असो किंवा नाही का आमच्या सगळ्या टीमच्या मागे लागले. आमची एकदा बैठक उठली, आम्ही म्हणालो का त्या दिवशी काय आजपासून ह्या बैलांचं नाव घ्यायचं नाही आणि खेळायचं नाही. तरी पण त्यांनी वेळोवेळी फोनवर कमिटीला, वकील साहेबांना असो, ते आपले काय म्हणतात मेश्राम साहेब असो किंवा डॉक्टर साहेब, त्यांना सगळ्यांना ते फोन लावायचे आणि हाच बैल खेळायचा आहे, हाच बैल खेळायचा आहे. आमची जिद्द झाली, आम्ही नाही का बैलाला बैल लावून ह्या बैलांची आज नाही का तिसरी पट्टी आहे खेळातली, 2 पट्ट्या घेऊन आम्ही तयारी केली आणि आज नाही का त्यांनी नाही का आमचं नाव रोशन केलं आणि मैदान गाजवलं, तेवढंच बोलू शकतो.
काय सांगाल पट समितीबद्दल?
पट समितीचं नियोजन तर सगळ्या पटांमध्ये एक नंबर आहे. आम्ही लहानपणापासून, आम्ही नाही का 5-6 वर्षाचा असतापासून मी पटावर जातो. मसलीच्या शंकरपटासारखं, वकील साहेबासारखं नियोजन हा कुठल्याच पटात होत नाही आणि असा मैदान पण कुठल्याच पटात नाही. कारण पट कमिटी इतकी सुंदर पट कमिटी आहे का कुणाच्या निर्णयाला म्हणजे कुणाला बळी बा पडतील बा, कोणाला घाबरतील बा, असं काही नाही. जो निर्णय आहे, नियम आहे तो आम्ही नाही का खेळवाडी आहो, आम्हालाही नाही का तेच पाहिजे. माझे आजोबा घाटावर राहायचे, घाटमास्तर राहायचे, तर माझे वडील छकड्यावर राहायचे, माझे वडील घाटावर राहते तर मी छकड्यावर राहतो. असं आमचा कुटुंबात नाही का वारसा चालू आहे. त्याच्यामुळे नाही का इथं कोणत्याही प्रकारचा म्हणजे बा बेईमानी, म्हणजे आपण शब्दच म्हणतो बेईमानी म्हणतो नाही का, हे आपल्याला कधी होणार नाही. बैलांचं काम बैल करते आणि त्याच्यात नाही का तेच विजयी आहे. बेईमानी करून किंवा नाही का पैसे घेऊन ड्रायव्हरला खरेदी करा किंवा नाही का बैल मालकांना खरेदी करा, हे मिरज भाषा जे म्हणतात नाही का, असं व्हायला नाही पाहिजे. म्हणून नाही का त्याच्यामुळे नाही का आम्ही नाही का सरळ मार्गाने चालणारे लोक आहोत आणि सरळच आम्ही चालतो नेहमी.
नवीन पिढी या खेळात येत आहे, तर काय सांगाल?
नवीन पिढीचा जसं आता आम्ही सांगायचं म्हणलं तर नवीन पिढीने नाही का शिक्षणाकडे तर लक्ष द्यायला पाहिजे, तरी पण एक नाही का शेतकऱ्यांचा हा उत्सव आहे.
आकर्षित होत आहे.
पट म्हटलं की शेतकऱ्यांचा नाही का उत्सव, बाकी सर्व्हिसवाल्यांपेक्षा नाही का शेतकऱ्यांचे म्हणजे बैल पाळण्यापासून तर बैल धरण्यापासून सगळ्या गोष्टी नाही का, आणि त्यांची सांभाळ करणं, बैलांच्या किमती, बैल नाही का त्यांची जोपासना करणं, बैलांना नाही का दुधापासून, तुपापासून, मालिशपासून सगळी मेहनत हा शेतकरी करते. हा म्हणजे कोणताच नाही का मोठी माणूस म्हणजे काही ड्युटीवाला किंवा सर्व्हिसवाला हा माणूस करू शकत नाही. त्याच्यामुळे नाही का हा शेतकऱ्यांचा आनंद आणि आज आमच्या जोडीचा आनंद असं म्हणायला जावं का आमचा जो नाही का बिच्चू त्यांनी नाव ठेवला होता, आम्ही त्याचा 4 जानेवारी 2025ला 5वा वाढदिवस केला. त्याला 5 वर्ष पूर्ण झाले आणि या 6व्या वर्षात तो नाही का आता मला वाटते पुढचा जानेवारी महिन्याला का तो 6 वर्ष त्याला पूर्ण होते. आम्ही घरी त्याचा नाव मोती केला ठेवला. सगळ्या कुटुंबियांनी त्याचा वाढदिवस साजरा केला. वाढदिवसाचे फोटो आहे. आणि त्यांनी ज्या दिवशी तो माझ्या खुट्याला आला, मग त्यांनी सांगितलं मालकांनी मोतीराम यांना कनाडगाव त्यांचा तो बिच्चू नावाचा बैल म्हणजे मोती, तो मोती माझ्याकडे आला. त्यांनी सांगितलं की हा बैल माझा नाही, हा बैल देवतळे परिवाराचा आहे, देवतळे कुटुंबाचा आहे. हे सांगून त्यांनी नाही का आज मोतीने नाही का किंवा मामाला साथ दिली आणि मग मामासोबत नाही का तो विजय झाला. त्याबद्दल त्या मोतीचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्याला खूप धन्यवाद देतो का समोरच असा असतो नाही का चालत राहील आणि आपले नाही का मैदान गाजवत राहील अशी त्याला मी शुभेच्छा देतो.
आजपर्यंत बैल मालकांनी हे क्षेत्र टिकून ठेवलं, काय सांगाल?
हे क्षेत्र टिकवून ठेवलं बैल मालकांनी म्हणजे कसं होतं, बैल मालक नाही का बैल घेतात, बैल जोपासतात, बैलांची नाही का हिफाजत करतात. तरी पण काही काही जे आता लोक नाही का जे आता पैशाचा खेळ झाला, पैसे खेळतात, काही नाही का त्याच्यात टीका टिप्पणी करतात, ड्रायव्हर टीका टिप्पणी करतात. उद्या नाही का हा खेळ खेळ आहे, एक जोडी हारणार आहे, जिंकणार आहे, जिंकणाऱ्यालाही समाधान आहे, हारणाऱ्यालाही समाधान ठेवायला पाहिजे. कारण नाही का आजची उद्या उद्या पलटत राहते, हा काही विषय नाही. तरी पण याच्यामध्ये काय झालं, मोठमोठे लोक नाही का क्षेत्रात उतरले. पहिले कसं होतं, माणसाच्या नावावर काम चाले, आता कसं आहे, पैशावर काम चालते असं मला म्हणायचं आहे. पैशावर काम चालत असताना नाही का काय म्हणतात बा, टीका टिप्पणी करतात, त्याने ठोस नाही मारली, त्याने असा बैल नाही पकडला, त्याने हे नाही केलं, त्याने ते नाही केलं. याच्यात नाही का बरेचशा सुधारणा करायला पाहिजे पटप्रेमींनी नाही का. काय हा खेळ आहे, खेळात नाही कमी जास्त एक पार्टी हरणार आहे असं नाही. आधी नाही का आमची जोडी जिंकली, आमची जोडी थोडी नाही का बाहेर बोरीवर आली, आमचं आम्हाला माहीत बोरीवरून कशी आली, का आली, आम्ही कसं ड्रायव्हरला परमिशन सांगितलं होतं, का सांगितलं नाही का. तरी लोकांच्या नाही का जिंकल्यावरही टीका होतात, तर हारल्यावर का नाही होत, हे असं आम्हाला म्हणायचं आहे. म्हणून म्हणतो की ज्याचं काम तो बरोबर करते, काही असं म्हणायचं कारण नाही. पण आता कसं आहे, जे पैसे खेळाडू लोक आहेत त्यांना आपण पब्लिक आहे, पब्लिकचं कसं आहे, काही जे आलं ते नाही का म्हणत नाही का, ते म्हणत राहतात, त्यांचं काम आहे ते करणं त्यांचं, त्याकडे आपण दुरुस्त होत राहू आणि समोर नाही का चालत राहू, एवढंच, दुसरं काय.
शेतकरी या क्षेत्रातून हरवल्यानं वाटतो का, काय सांगा?
हो, हरवल्याने म्हणजे असं काय होते, आता शेतकरी जसं आहे, आता बैलांच्या जसं नाही का किमती, एक एक बैल नाही का 2-2, 2.5-2.5, 3-3, 5-5, 7-7, 10-10 लाखापर्यंत बैलांच्या किमती वाढल्या. त्याच्यामुळे काय शेतकऱ्यांचं नाही का जीवन म्हणजे नाही का शेतीच्या भरोश्यावर राहते. त्याच्यावर निसर्ग यावर्षी पाहिलं तुम्ही, ह्या पाण्याचा ओला दुष्काळ, याच्यात नाही का शेती करून हे पटाचं शौक करणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही. ते नाही का जे येतात ते येतात, त्याच्यामध्ये तेवढ्या रुपयाचे बैल घेतील, त्यांना नाही का जोपासना करणं हे शेतकऱ्यांशी जमत नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की आपण गायी पोसायच्या, गायीचे गोरे तयार करून त्यांना नाही का लाईनाचं मोठं करून त्यांना नाही का म्हणजे आपल्याला ते म्हणजे प्रॅक्टिस देऊन नाही का जेवढं करता येते तेवढं हे शेतकऱ्यांचं काम आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी हेच करायला पाहिजे की गायींना गायी पाळायला पाहिजे आणि एक तरी दोन तरी गायी प्रत्येकानं आपापल्या घरी पाळायला पाहिजे. म्हणजे ह्या ज्या किमतीनं आपल्याला बैल घ्यायचे जे काम पडते हे पडणार नाही, असं माझं म्हणणं आहे.
गरिबाचं हे क्षेत्र राहिलं आहे का, कारण हे पैशाशी केंद्रित झालं.
हा, तर कसं आहे गरिबाचं क्षेत्र म्हणजे कारण यासाठी म्हणतो मी का या पैशावर आला आहे, त्याच्यामुळे नाही का गरीब माणूस याच्यामध्ये टिकत नाही ना. पैसा नाही का या वेळोवेळी पैशाचंच काम आहे, घरून निघाला पटावर यापर्यंत घरी जातपर्यंत पैशाशिवाय कोणतंच काम होत नाही, सगळं पैशावर चालते. त्याच्यामुळे नाही का गरीबाला नाही का थोडासा त्रास जाते. तरी पण गरीब माणूस हा इमाने इतबारे नाही का पटाच्या छंदात आताही नाही का टिकून आहे आणि तो टिकून राहील अशीच मी नाही का त्यांना नाही का शुभेच्छा देतो, त्यांचे नाही का आभार मानतो.
जुनी पिढी बघितली असतील ना आता त्या, आता नवीन पिढी आली, काय सांगाल यात?
हो हो हो. नवीन पिढीमध्ये कसं होते, जुनी पिढी कशी होती, जुनी पिढी नाही का माणसाची माणुसकी, जसं माझे आजोबा होते स्वर्गीय तुळशीरामजी पाटील देवतळे, त्यांना नाही का पटाचे पट सम्राट म्हणून ओळखायचे. त्यांचा जसा शब्द होता की त्यांनी जर म्हटलं की बा आज नाही का आपल्याला असं करायचं आहे, त्याचा नाही का सगळेजण मान ठेवायचे. आजकाल कसं झालं आहे, आजकाल नाही का कोणी कोणाचा म्हणजे बुजुर्ग मंडळीचा नाही का आजकालची नवीन पिढी नाही का त्यांचं ऐकत नाही. कसं आहे, सगळ्यांना वाटते का मी हुशार, मी हुशार, मी हुशार. इथं कसं आहे, हा पटाचा छंद आहे, पटाच्या छंदामध्ये नाही का कोणीच कोणी हुशार नाही आणि काही नाही, याच्यावर चालतीवर चाललं तर बरं, नाही तर नाही का हे मोठं बेकार काम आहे. म्हणून बुजुर्ग मंडळीच्या मतानच वागायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आज बैलगाडी शर्यत क्षेत्रात नियम आणि पारदर्शकता यायला पाहिजे का काय?
हा, नियम आणि पारदर्शकता कसं आहे, जे नियम आहेत पटाचे, शंकरपटाचे जे आपल्याला लागू आहेत, बैलाला नाही का झुकण्यापासून, सोडण्यापासून, सिंगल पाडण्यापासून जे नियम नाही का, जी नियमावली लागली आहे, हे काही कुठल्या म्हणजे नाही का असं म्हणजे संस्थामध्ये म्हणजे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही घटना लिहिली आहे, घटनेमध्ये नाही आहे. हे आपण नाही का चार दोन लोकांनी किंवा नाही का जुन्या लोकांनी जे लावलेली आहे, हेच पारदर्शक आहे ना. याच्यामध्ये नाही का तेच त्यांच्याच विचारावर चालायला पाहिजे, त्यांच्या विचारावर नाही का राहायला पाहिजे. त्यांनी नाही का जे सांगितलं त्या विचारावर चालायला पाहिजे. याच्यात काय होते, आपण काय करतो, पैसे खेळतो आणि पैसे खेळल्यावर काय होते, पैसे खेळल्यावर नाही का आपण त्या पैशासाठी नाही का आपलं खरंही नसलं, आपलं खोटंही जरी असलं तरी नाही का आपण ते खरं करण्यासाठी नाही का आपण नाही का म्हणजे कांगावा, झगडे भांडणं, फालतूच्या गोष्टी नाही का त्या मनात आणतो आणि नाही का त्याच्यामुळे नाही का वादविवाद होतात. त्या त्या त्या- त्या म्हणजे काही वादविवाद करणं बरोबर नाही ना. म्हणजे आपल्याला जे नियम आहे ते बोललं पाहिजे.
जुन्या माणसाच्या शब्दाला मान होता, कारण प्रेक्षक वर्ग सुद्धा ऐकत होता. आता आता ते पैशाशी केंद्रित झालं, काय सांगा?
काय म्हणलं?
जुन्या बैल मालकाला शब्दाला मान होता, आता ते दिसत नाही तसं, काय सांगा?
म्हणजे कसं होतं, हे जसे आमचे काकाजी आहेत, काकाजीच्या हाताने नाही का बरेचशा जोड्या जिंकल्या, बरेचशा जोड्या हरल्या. हे नाही का मेन आमचे ड्रायव्हर जुने आजोबापासून संबंधित नाही का, हे माझे वडील आहेत सेवकरावजी देवतळे, त्यांच्या हाताने नाही का बरेच जोड्या जिंकल्या, बरेच जोड्या हरल्या नाही का. आता मी तयार केला मला त्यांनी, जे आजचे ड्रायव्हर त्यांनी हो त्यांना तयार केलं. हा लहान माझा मुलगा आहे 8 वर्षाचा, हा त्या बिच्चूला घेऊन नाही का वावरापर्यंत जाणं, घरपर्यंत आणणं, दाणीवर नेणं, सगळ्या गोष्टी आमच्या कसं कुटुंबात चालतात. तर नाही का त्यांनी नाही का जे यांनी जे सांगितलेल्या ज्या घडा म्हणजे आम्हाला जे घडवलं आहे त्यांच्या विचारावर चालण्याचा प्रयत्न आम्हाला करायला पाहिजे. काही काही वेळेस कसं होते, आम्ही नाही का आपल्याच मतानं आम्हीच खूप मोठं बा, तुमचं काय ऐकायचं आहे, असे काही काही जे नवीन पिढी आहे नाही का, ते नाही का आपापल्या मताने नाही का म्हणजे चालायला पाहिजे. पण माझं असं म्हणणं आहे वैयक्तिक का बा जे बुजुर्ग मंडळी आहे, आपली वडीलधारी माणसं, त्यांना घेऊन चालायला पाहिजे, त्यांच्या विचारावर चालायला पाहिजे, त्यांच्या मार्गदर्शनात आपण काम केलं पाहिजे, तरच आपण यशस्वी होऊ. नाहीतर नाही का एक दिवस नाही का आपल्याला कोणी विचारणार नाही.
म्हणजे तुमच्या बैलगाडी शर्यतीचा तुमचा रक्तातच नाद आहे.
हो, नाही, रक्तात नाद आहे. म्हणजे आमचे आजोबा एकटे, आजोबाला भाऊ नाही, वडील पण लहानपणी स्मरण पावले, वडील पण नाही. त्यांनी एकट्यामध्ये नाही का जेवढं नाव कमवलं तेवढं नाही का माझे वडील आणि नाही का माझे काका राजू पाटील देवतळे हे नाही का त्यांचं नाव चालवत आहेत. त्यांच्या नावाखाली नाही का आम्ही चार भाऊ आहोत. काकाजीला दोन मुलं, राजू पाटलाला आणि शिवजीला दोन मुलं, ते चारही मुलं आम्ही ह्याच कामात आहोत. आणि त्याच्याच आता मला मुलगा एक हा आणि एक माझ्या लहान भावाला एक मुलगा आहे, अशी पुन्हा चौथी पिढी तयार होत आहे. तर आमच्या रक्तातच तो छंद आहे, त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी आम्हाला जमत नाही. आम्हाला फक्त हा एक छंद आहे, नाहीतर बा जुवा नाही, दुसरा काही नाही, दारू नाही, पाणी नाही, दुसरा कुठलाही विषय नाही. आम्ही गुरुदेव मंडळाच्या माणसाने गुरुदेवाच्या विचारावर चालणारे लोक, त्याच्यामुळे आमच्या रक्तातच नाही का हा आहे. आणि आता माझे सोयरे धायरे सगळे नाही का गावचेच आहेत, त्याच्यामुळे हे सगळे नाही का टीम आम्हाला इतकी मदत करतात. हा करण मुलगा जेव्हा फोन केला तेव्हा नाही का येतात, आपल्या सोबत येतात. खुशालजी आहे आपला रोकडे, हे सगळे टीम जेव्हा हे राजूजी महाराज आहे आमचे, 8 दिवस झाले बैल लागले तेव्हापासून नाही का इथं घरदार सोडून आहेत बैलांजवळ. म्हणजे असे लोक नाही का इथं साहिल आहे आपला रोकडे, हा आर्यन कुडे, हे सगळे मित्रमंडळी घेऊन, तो तुषार देवतळे माझा मावस भाऊ आहे, हे सगळे लोक नाही का आमच्याजवळ नाही का म्हणजे एका आवाजाने येतात, एका हाकेने जमा होतात. एवढं याच्याशिवाय आपण दुसरं का कमवू शकतो? हे कमवलं हे भरपूर झालं.
काय सांगाल, बैलगाडी क्षेत्र स्वरूप बदललं आहे का बैलगाडी क्षेत्र?
हा, स्वरूप बदललं म्हणजे कसं आहे, आता हेच नाही का जे जुगार झाला आहे, जुगारामध्ये कसं होते, तुम्हाला बोललो मी का पैशामध्ये नाही का काही होते, पैशामध्ये वाईटही आहे आणि चांगलंही आहे, पैसा हे दोन गोष्टी आहे. त्याच्यामुळे नाही का मग तेच म्हणलं ना का जो नियमात नाही राहिलं तरी खरं करण्यासाठी जे आपण नाही का भांडतो, असं वाटतं ना आपली जोडी जिंकली तरी नाही का आपण भांडतो, हारली तरी भांडतो, म्हणजे काय पैशामुळं. पहिले कसं होतं, पहिल्याच्या याच्यामध्ये नाही का बक्षिसाचा पट आहे, यसनी ते जे काही बक्षीस असेल त्यांना त्यांना तरी त्यांना खुशी व्हायची. आता का करतात, आताच्या पटामध्ये नाही का पैशासाठी नाही का स्वतःची जोडी हारवायला मागे पुढे पाहत नाही.
फिक्सिंगचा विषय.
फिक्सिंगचा विषय आहे, त्याच्यामुळे नाही का ते त्यांना नाही करायला पाहिजे. माझं म्हणणं तो मुका जनावर आहे, आपल्या घरचा तो सदस्य आहे आणि त्याला आपण आवरून शिना नाही का, हा तो समोरचा पार्टी जर जास्त धावत असेल आणि तो जिंकत असेल तर त्याला काही म्हणणंच नाही ना आपलं, ते जिंकलंच पाहिजे. पण आपण स्वतः होऊन नाही का आपल्या पैशासाठी आपण पैसे जिंकले पाहिजे म्हणून आपल्याच बैलाला आपण हरवायचं, हा कुठचा नियम आहे?
काय सांगाल, बैल टिकून पळण्यासाठी काय करावं लागेल?
बैल टिकून पळण्यासाठी त्याची इतकी मेहनत घ्यावं लागते. जसं आता हा मोती नाव आहे, हा माझ्या मुलाला एक टाइमचा नाही का एकदा उपाशी राहिला असेल, पण त्याला जो काही माझी व्यवस्था आहे, तूप असेल, दूध असेल, जे काही नाही का, त्याला ह्या 11 महिन्यात, पुढच्या महिन्यात त्याला 12 महिने कंप्लीट होतात माझ्या घरी आला, त्याला एकही दिवस माझं खंडन नाही आहे. सगळी व्यवस्था माणूस आहे, सगळं आहे. नाही माणसाने केलं तरी त्याच्या हापाटून हात फिरवणं, माझे जे काकाजी राजूपाटील देवतळे ते त्याच्यावर नाही का इतकं प्रेम करतात, तर ते रात्री 12-12 1-1 वाजता जरी आमदार साहेबांच्या मिटिंगमधून आले तरी त्याच्याजवळ जाऊन त्याला हात फिरवल्याशिवाय त्याला झोप लागत नाही. त्यांनी आज नाही का आमचं नाव इतकं उज्ज्वल केलं आणि मामाने साथ दिली, मामाला तो साथ घेऊन पळाला, हेच आम्हाला म्हणायचं आहे, दुसरं काहीच नाही.
बैलाची खरेदी कुठून आहे, कुठला बैल आहे आणि
बैल खरेदीचा नाही तो, तो बैल नाही का घरच्याच गाईचा आहे. 4 जानेवारी 2020 ला त्याचा जन्म झालेला आहे आणि माझ्या समोरचा जन्म आहे त्याचा, म्हणजे मी त्या येरखेडा गावामध्ये त्याचा जन्म झाला 4 जानेवारी 2020 ला. 4 जानेवारी 2025 पाचवा वाढदिवस आम्ही साजरा केला आणि या 6वा वर्ष त्याला चालू आहे त्याचा. आणि मामा जो म्हणला तर मामाचा तुम्हाला परिचय दिलाच मामाच्या मालकांनी, डोये साहेबांनी, का तो त्यांचा घरचाच बैल आहे, साड्यांनी दिलेला गिफ्ट आहे त्यांना. बैल खरेदीचे नाही आहेत, हे बैल घरचेच आहेत, त्याच्यामुळे नाही का त्यांना खरेदी करायचं कामच नाही पडलं.
बैलगाडी शर्यतीचं भविष्य कसं बघता, कारण इथं क्रेज वाढलेली आहे.
हो, आता कसं आहे, बैलगाडी शर्यतीचे भवितव्य बघायचं म्हणलं तर कसं आहे, क्रेज वाढली म्हणजे आता बैलांचं दिवसेंदिवस नाही का किमती वाढल्या, त्याच्यामुळे आपल्याला बैल घेणं होणार नाही किंवा त्याच्यामुळे नाही का आपण ज्या घरी जे आहे त्याच्यामध्येच नाही का आपल्याला घरी खालूनच तयार करावं लागणार आहे. समोरचे बैल नाही का निघतात कसे नाही कसे, किमतीने बैल जर घेतले तर कोणी काय माझा पडते माझा पडते, पण इथं आपल्या घरी आल्यावर तो पडायलाच बा आणि तो त्या किमतीचा होईल असं काही वाटत नाही. त्याच्यामुळे आपल्याच बैलांची जर आपण जोपासना केली आणि आपलेच बैल जर तयार केले तर काही नाही काही आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी ते बैल आपलं नाव कमवतील असं मला वाटते.
काय सांगाल, बैलगाडी शर्यतीने तुम्हाला काय शिकवलं?
मला शिकायला बैलगाडी शर्यतीमध्ये म्हणजे सगळ्या म्हशीच्या पटात सांगतो, आता बाकीचे पटात बोलणार नाही. आमचा दुसरा विजय या वर्षीचा. गेल्या वर्षी आमचे 2 खेळ हारले, त्याच्यामध्ये नाही का आम्ही सुधारणा केली. आम्ही एक खेळ चिखलाबोलीला हारलो आणि एक खेळ आम्ही गावच्याच पटात हारलो. असंच एका एका बैलावर आम्ही खेळलो होतो. समोरच्या पार्टी जोडी जास्त धावली, आम्ही हारलो. आम्ही गेल्या वर्षीपासून तेच विषय केला की बा आपण कुठंतरी नाही का कमी पडतोय, आपल्याला कुठंतरी नाही का आपली सुधारणा करायची आहे. त्याच्यामुळे नाही का आम्ही एक वर्ष जिद्दीने नाही का आमची सगळीच टीम म्हणा, आता नाव नाही घेणार पण सगळीच टीम आमची, देवतळे परिवार असो, डोये परिवार असो, गायकवाड परिवार असो, मेघाकाजी असो आणि सगळे नाही का मेसरामजी असो, सगळ्यांनी, मनोराकाजी असो, सगळ्यांनी नाही का ती मेहनत घेतली. रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र असं म्हणतो आपण, ते सगळं करून आता आम्हाला नाही का ह्या पटात विजय मिळवायचा आहे अशी जिद्द ठेवली आणि ह्या आम्ही विजय मिळवला, एवढंच बोलतो.
खूप संघर्ष तुमचा आहे आणि अनेक अडचणीचा सामना करावा लागला, काय सांगा, कसा सामना करायचा?
अनेक अडचणीचा सामना म्हणजे असं वाटत होतं की बा हा बैल त्यांच्याजवळ होता आणि त्यांच्याजवळ 2.5 वर्ष वापरलेल्या बैलासोबत आपण ते जेव्हा खेळत आहेत तर त्यांचंही काही साधारण काम नाही. त्यांनी सगळं ह्या बैलांचं म्हणजे पूर्णपणे नाही का पाहिलेला बैल आहे आणि ह्या बैलाला आपण विजयी करायचा आहे तर अडचणच होती. मनात भीती होतीच की बा बैल बा आणि आपण याला नाही का मैदानात कधी हाकलला नव्हता, मैदानात पाहिला नव्हता, त्याच्यामुळे जी अफवा होती याची, हा बाजूला जाणार आहे, हा म्हणजे समोर येणार नाही आहे, पब्लिकचा भीती आहे, हे ती जी होती त्याच्यामुळे नाही का थोडी मनात भीती होती. पण आमचा विश्वास होता की आम्ही ज्या दिवशीपासून आपल्या खुट्याला त्याला घेतलं त्या दिवशीपासून त्यानं आजपर्यंत हितही भर पाय नाही का दानीच्या बाहेर टाकला नाही. त्याच्यामुळे आम्हाला त्या बैलाचा विश्वास होता आणि त्या बैलावर माझा विश्वास होता, आमच्या कुटुंबाचा सगळ्यांचा परिवारांचा विश्वास होता की हा बैल आपल्याला एवढा काही दगा तर मुका जनावर आहे, तो काही इतका म्हणजे काही हे नाही, बाकी आपण मानव जरी विसरलो पण तो विसरणारा प्राणी नाही आहे. त्याच्यामुळे त्याला आज सरळ धावून त्याला विजय मिळवायचंच होतं आणि त्याने तो विजय मिळवला.
काय सांगाल आजचा अनुभव तुमचा आणि बैलगाडी क्षेत्रातला अनुभव मागचा?
आजचा अनुभव जर म्हणाल तर आज म्हणजे विजय झाला आपला, त्याच्यामुळे तर आज सगळ्यांनी साथ दिली, सगळ्यांचं नियोजन नियोजनबद्ध, सकाळी येणे, रात्री 12-12 वाजता येणे, पत्त्यावर जाणे, रात्र रात्र झोप नाही, सगळ्यांनी मेहनत घेतली आणि सगळ्यांनी मेहनत घेऊन हा मुलगा एक नाही का छोटासा मुलगा नाही का बैलांच्या व्यवस्थित आहे. हे आमची मनोरगाजी आहेत मेसराम, या मनोरगाजी मेसराम हे पेंढरीचे आहेत, यांनी तो आजचा विजय तर खरा मेन म्हणाल तर यांनी आणि मेघाकाजी यांनी साथ मिळवला आहे. काकाजी तर आम्ही हावच, हे आम्ही काही विषय, पण हे दोन माणसांनी नाही का सांगितलं घाबरायची गरज नाही, आपण असं केलं ना असं होत आहे, आधी केलं पाहिजे, हे त्यांनी सांगितलं आणि आजचा विजय आम्हाला मिळवून दिला.
तुम्हाला टीमची खंबीर साथ आहे.
हो, खंबीर साथ आहे.
काय सांगाल, बैलगाडी क्षेत्र एक ग्लॅमरस होत आहे, काय सांगाल?
हो. आज ग्लॅमर म्हणलं तर कसं आहे, आता बैलगाडीवर बोललं म्हणलं तर नाही का आता रात्र येऊन जाईल तरी आपण बोलतच राहू. त्याच्यापेक्षा हे माझे संगळे यांची दोन दोन शब्द मुलाखत घेऊन घ्या. आपली बरेचशी झाली, बरेचसा बोललो कालपासून आहे का रात्री जागरण आहे, सकाळपासून उपाशी आहे, त्याच्यामुळे नाही का यांचे घ्या.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे, या तुमच्याकडे येतो.
या.
काय सांगाल, आज जोडी जिंकली, काय वेगळा आनंद आज?
आज वेगळा आनंद म्हणजे असा आहे की आमचे आदरणीय एकनाथ काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा गेम तयार केला आणि दुसरीकडे बैल असताना सुद्धा हा आमच्याकडे आला आणि त्याच लोकांनी उलटा याच बैलावर गेम खेळला. आम्ही त्यांची समजूत काढली, पण ते ऐकायला तयार नसल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव गेम खेळावा लागला. मी असं नाही म्हणणार की हा गेम तितपत खेळायला नव्हता पाहिजे, कारण त्यांच्याकडे हा बैल वर्षभर होता, त्यांनी मेहनत घेतली, त्यांची सेवा केली बैलाची आणि हा बैलासोबत त्यांनी खेळायला नव्हता पाहिजे, पण त्याची मनस्थिती खेळण्याची होती, त्याच्यामुळे हा गेम खेळण्यात आला. आणि आमचा असा एक परिवार आहे की सगळ्या लोकांचा इथं हातभार आहे आणि सगळे लोक मिळून आम्ही मेहनत घेतली त्या बैलावरती आणि हा गेम आजचा विजयी झाला.
तुम्ही या क्षेत्रात केव्हापासून नाद आहे तुम्हाला केव्हा?
मला बराच म्हणजे 15 वर्षाच्या अगोदरपासून शौक आहे हा. तर खूप असं पैसे जिंकले पाहिजे बा हा शौक नाही आहे मला. बैल पालवून त्याचा खेळ करून आनंद जो येतो त्याच्यात मला समाधान आहे.
समाधान नाही का?
का? बैलाची सेवा करणे, त्यांना खाऊ पिऊ घालणे, त्यांची हिफाजत करणे हा आमचा एक छंद आहे. पैशाशी काही लेनदेन नाही. तुम्ही एवढ्याच पैशाला खेळले पाहिजे, काही झालं पाहिजे, हा एक आमचा एक मुळात छंद आहे.
आता तुम्ही जुन्या शर्यती पाहिल्या असेल आणि नवीन शर्यत काय फरक वाटतो?
फरक कोणताच नाही, सारखेच आहे मग. मी आभार मानतो कमिटीचं की यांनी शांततापूर्वक आमचा गेम करून दिला, याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो कमिटीचे आणि पटात असलेल्या सगळ्या बंधूचे मी आभार मानतो.
आजपर्यंत बैल मालकांनी हा खेळ टिकून ठेवला, काय सांगाल?
आजपर्यंत टिकून ठेवला म्हणजे आमचे मालकच असे आहे का त्यांना बैल पालवाचा आणि पटात हाकलाचा हा खूप छंद आहे.
पूर्वजापासून.
पूर्वजापासूनच छंद आहे त्यांना हा.
कातकराबद्दल काय सांगाल आणि बैल सुट्टीला कसे आहे सोडायला?
आमचे बैल तसे काही खूप असे मुजोर नाही किंवा हे नाही, शांत बैल आहे. आणि आमच्या आदरणीय एकनाथ काकाजी आमचे मार्गदर्शक आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे तयार झालो आणि आज हा यश प्राप्त झाला.
किती एका मैदानासाठी किती खर्च येतो? काय व्यायाम, काय सांभाळासाठी?
बराचसा खर्च येतो त्याला, अशी काही टोटल नाही आहे त्याची. ज्या ज्या पद्धतीनं आपल्याला ज्या बैलाची खुशामत करायची आहे, खाऊ पिऊ घालायचा आहे, त्या पद्धतीने आपण घालतो. त्याचं औषध पाणी, खुराक, हे ते आपण सगळं करतो. त्याच्यामुळे हा यश आम्हाला प्राप्त झाला.
काय काय सांगाल, आता पैसेवाल्याचं हे क्षेत्र झालं आहे का? कारण एकंदरीत शेतकरी इथे हरवला आहे का, का गरिबाचं क्षेत्र, सामान्य मालका क्षेत्र राहिलं नाही?
काही शेतकरी दुखावले जातात.
काही शेतकरी दुखावल्या जातात, काही शेतकरी आनंदित होतात. आता हा खेळ आहे, हा खेळ आहे. आता
सर्व पैसा जिंकणे हा महत्वाचा नाहीये.
बऱ्याचशा पटामध्ये कसं मिलीजुली करून असे गेम करतात, हे आमच्या बुद्धीला पटत नाही.
कधी जीत करावंच लागतं.
आम्ही गेम करून तर आमच्या
मराठी भाषेत मुरा केला.
हिशोबाने आम्ही गेम करू, कधी आडीतेडी करणार नाही गेमामध्ये. हे आमचं एक ध्येय आहे.
जाता जाता बैलाविषयी काय सांगा?
बैलाविषयी म्हणजे आता एका बैलाबद्दल तर सांगितलं मी. आता मोतीरामजी नन्नावरे, मुक्काम कनाळगाव यांचा बैल आहे. तो घरचा स्वतःच्या मालकीचा बैल आहे आणि जो मामा म्हणतात तो आमच्या डोये साहेबाला गिफ्ट भेटलेला बैल आहे त्यांच्या साड्याकडून.
म्हणून त्याचं नाव मामा.
म्हणून त्यांचं नाव मामा ठेवलं आहे.
दोन्ही नंदींना पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा. असंच यश मिळत राहो आणि पुढचं साम्राज्य टिकवत राहो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.